नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी जपमाळेचे महत्त्व आणि जप का करावा आणि जपमाळ कोणत्या जपासाठी कोणती माळ वापरावी याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. तर ती सर्वांनी आवर्जून वाचावे किंवा ऐकावे. आता मी तुम्हाला सांगते जपमाळ म्हणजे काय. आता जपमाळ म्हणजे काय? देवाच्या नामाचा जप मोजण्यासाठी वापरली जाणारी माळ. तर या माळेमध्ये साधारणपणे जपमाळेमध्ये 108 मणी असतात आणि प्रत्येक मणीवर एकदा मंत्र किंवा नाम घेतले जाते आणि मणी पुढे सरकवला जातो. याला जपमाळ असे म्हणतात. तर याला आपण जपमाळ असे म्हणतो. आता बघूया पुढे. आता जपमाळेचे महत्त्व मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता आपण पहिलं महत्त्व बघूया जपमाळेचे. जपमाळेमुळे काय होते तर एकाग्रता वाढते. जपमाळेने एकाग्रता वाढते. आता जप करताना माळ हातात असल्यामुळे मन इकडे तिकडे न जाता नामावर लक्ष केंद्रित होते. आता जप करताना आपण हातात माळ घेतो आणि आपलं लक्ष सगळं त्या माळेकडे असतं आणि आपण जप करतो ह्याच्याकडे असते, त्याच्यामुळं एकाग्रता वाढते. आता आपण दुसरं महत्त्व पाहूया. आता शिस्त लागते. आता जपमाळेमुळं शिस्त लागते. आता दररोज दररोज ठराविक वेळेला जप केल्याने जीवनाला एक शिस्त निर्माण होते. आता आपण जप करतो तो त्याची एक वेळ ठरलेली असते, त्याच्यामुळं आपण शिस्त निर्माण होते. आता तिसरं बघूया, तर मानसिक शांतता मिळते. आता नामस्मरण केल्यामुळे मन शांत होते, ताण कमी होतो. नामस्मरणामुळे आपले मन अगदी शांत होते आणि ताणतणावसुद्धा आपला कमी होतो. आता आपण चौथं पाहूया. आता भक्तीची भावना वाढते. आता जपमाळ ही भक्तीचे प्रतीक आहे. जपामुळे देवाची नावे दृढ होतात, नाते दृढ होतात. जपमाळेमुळे देवाशी नाते दृढ होते, कारण आपण जपमाळेनुसार देवाचे नामस्मरण करत जातो, त्याच्यामुळं देवाशी आपले नातं हे दृढ होत जातं. आता हे पाचवं, तर पाचवं काय आहे? सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जपमाळेमुळं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आता सतत नामस्मरण केल्याने आजूबाजूला आणि मनात सकारात्मक विचार वाढतात.
विचार वाढतात. आता आपण बघणार आहोत जप का करावा. आता जप का करावा याविषयी आपण माहिती बघूया. आता पहिला म्हणजे मन शुद्ध करण्यासाठी जप करावा, करण्यासाठी जप करतात. आता जप केल्याने वाईट विचार कमी होतात आणि मन पवित्र होते. जप केल्यामुळे आपल्या मनामध्ये जे वाईट विचार असतात तर ते निघून जातात आणि मन पवित्र होते. आणि आता दुसरं पाहूया, पाप शालनासाठी. आता शास्त्रानुसार नियमित जप केल्याने पापाचे शालन होते. म्हणजे आपल्या मनामध्ये पाप आपल्या नष्ट होते आणि मनामध्ये पापाचे विचार येत नाहीत. आता तिसरं म्हणजे आत्मिक उन्नतीसाठी. आता जपामुळे आत्मिक प्रगती होते आणि मोक्षमार्ग सुलभ होतो. जपामुळे आत्मिक प्रगती होते आणि मोक्षमार्ग हा आपला सुलभ होतो. आता चौथं पाहूया आपण. आता संकटापासून संरक्षणासाठी. आता संकटापासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी नामस्मरण केल्याने दैवी शक्तीचे संरक्षण मिळते असे मानले जाते आहे. आणि आता आपण पुढचं बघूया, पाचवा. आता हा जप केल्याने इच्छापूर्तीसाठी. आता निष्ठेने केलेला जप मनोकामना पूर्ण करतो, मनोकामना पूर्ण करतो असं भक्तांचा अनुभव आहे. आपण जर निष्ठेने तो जप केला तर आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण होते. इच्छापूर्तीसाठी सुद्धा जप केला जातो. आता हे जपमाळ आपण करतो, आता ही जपमाळ वापरायची कशी याविषयी आपण माहिती बघूया. आता जपमाळ कशी वापरावी. आता जप उजव्या हातानेच करावा. जप हा नेहमी उजव्या हाताने करावा आणि अंगठा आणि मधल्या बोटाने मणी फिरवावेत. आता आपला जो अंगठा आहे आणि हे मधलं बोट आहे 3 नंबरचं, त्यांनी मणी फिरवावेत. आता तर्जनी पहिले बोट वापरू नये, तर्जनी आणि पहिले बोट हे वापरू नये. आता बघा, वापरू नये व मेरुमणी ओलांडू नये, जिथे माळ उलटी करावी. आता जो शेवटचा मणी असतो तो तो धाग्यामध्ये गुंफलेला असतो, त्याला सुमेरू मणी असं म्हणतात. आणि हा मणी हा माळ 108 मणी जपले आहे हे सांगितलं जातं. तिथे त्याचा एंड होतो, म्हणून तो मणी कधीही पुढे सरकवायचा नाही, तिथपर्यंतच आपली माळ जपायची आहे. आता शक्यतो सकाळी लवकर आपण लवकर किंवा रात्री शांत वेळेस जप करावा. सकाळी आपण लवकर उठल्यावर उठून जप करावा किंवा संध्याकाळच्या वेळेस शांतता असते त्यावेळेस जप करावा. आता जपासाठी कोणत्या देवासाठी कोणती माळ वापरावी याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ती माहिती आपण खालीलप्रमाणे बघा. आता तुळशीची माळ. आता तुळशीची जी माळ असते, जपमाळ असते, तर त्या माळेने फक्त विष्णू, राम आणि कृष्ण यांचाच जप करावा. तुळशीच्या माळेने विष्णू, राम आणि कृष्ण. आता त्यानंतर रुद्राक्ष माळ. आता रुद्राक्ष माळ ही फक्त शिव याच्या जपासाठीच वापरली जाते. शिव देवाच्या जपासाठी वापरली जाते. आणि आता तिसरी माळ म्हणजे चंदनाची माळ. चंदनाची माळ ही देवीच्या जपासाठी वापरावी. आणि स्फटिकाची माळ. स्फटिकाची माळ ही सर्व मंत्रांसाठी उपयुक्त आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या चार माळी चार देवतांसाठी वापरू शकतो आणि फक्त चौथी माळ ही सर्व मंत्रांसाठी उपयोगी असते. आता यामधून निष्कर्ष काय आहे, तर जपमाळ आणि जप हे केवळ धार्मिक नाही तर मानसिक, आत्मिक आणि शारीरिक शांती देण्याचे साधन आहे. आता रोज थोडा वेळ जप केल्याने जीवनात सकारात्मक बदल नक्की जाणवतो. रोज जप केल्यामुळे सकारात्मक बदल हा आपल्या जीवनामध्ये जाणवायला लागतो. त्यामुळे नियमितपणे तुम्ही एकदा का होईना देवाचा नामस्मरण करून जप केला पाहिजे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला मी जपमाळ याविषयी माहिती सांगितलेली आहे. त्यामध्ये जपमाळ कशी वापरावी, कोणत्या देवांसाठी कोणती जपमाळ वापरावी, जप हा कधी करावा याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर माहिती आवडली तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने जपमाळेचा वापर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. आणि सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.